सौम्याचा पोपट असा झाला आहे. तर हे बघू शकता तुम्ही. नमस्कार सर्वांना. तर आज तुम्ही म्हणता असाल असं का बसलाय, जेवाय बसलाय का काय? तर जेवाय वगैरे नाही, आज आपण एकदम गमतीदार असा खेळ खेळणार आहोत. आणि गमतीदार खेळ काय काय आहे ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बघा, कारण तुम्ही म्हणता ना असा काय गमतीदार खेळ आहे, तर तुम्ही बघा आता पुढं काय गंमत आहे ती. आणि गमतीने मजाच येणार आहे बघा तुम्हाला पण बघून की हा खेळ काय आहे नेमका. तर हे वाटत असेल तुम्हाला जेवाय फिवाय घेतलं आहे काय ह्यांनी, तर तसं नाही. तर बघू शकता तुम्ही आपण काय घेतलं आहे. आता हे पावडरचा डबा घेतला आहे आणि हे आपण खाली ब्लँकेट टाकलं आहे आणि ब्लँकेट टाकून त्याच्यावरती आपण ब्लँकेट खराब होऊ नये म्हणून एक एक शाल टाकली आणि त्याच्यावरती आपण टाकली ही पावडर.
शॉल टाकली.
आणि पावडर टाकून आता गंमत अशी आहे आपली खेळामध्ये की तुम्ही म्हणता ना ह्याच्यात काय गंमत आहे, तर बघा तुम्ही गंमत काय आहे ते तुम्हाला दाखवत आता. आपण घेतला आहे त्याच्यानंतर हा एक रुपयाचा कॉईन. तुम्ही किती बी रुपयाचा घेऊ शकता, आपण एक रुपयाचा घेतला आहे. तर आपण एक रुपयाचा कॉईन घेतला आहे आणि ह्याच्यातच खरी गंमत आहे. आता काय खेळायचं आहे ते आपल्याला. तर लहानपणी तुम्ही खेळला असाल बघा छप्पा काटा म्हणून,
सगळेच खेळायचो आम्ही पण लहानपणी लय खेळायचो छापा काटा म्हणून. त्याच्यावर पैसे जिंकायचो पण म्हणजे क- काटा आहे म्हणून सांगितलं आपलं जे मनात ठरवायचं, मग समोरच्याने आपल्याला विचारायचं काय आहे छापा का काटा. आपण जर काटा सांगितलं आणि काटाच निघलं ना तर दोन रुपये एक रुपये असं जिंकायचो आम्ही त्याच्यावर. मग हे पैशावर खेळायचं काटा.
पण आता आपण काही पैशावर खेळणार नाही, हे आपण गमतीदार खेळ खेळणार आहे.
हा.
आणि त्याच्यात बघा तुम्ही म्हणता ना ह्या छप्पा काट्यात काय गंमत आहे, तर गंमत खरी इथंच आहे. बघा आता गंमत काय आहे ती आणि कशी गंमत येणार आहे ती. तर आपण छप्पा काटा खेळणार आहे. आणि आता समजा मी असं खेळलो आणि छप्पा किंवा काटा आता हे आपण हे करणार आहे आणि त्याच्यानंतर ओळखायचं आहे सौम्यानी. आता असं आपण प्रत्येकजण प्रत्येकाच्या ह्याने आपण प्रत्येकाला चान्स देणार आहे आपण छप्पा किंवा काटा ओळखायला. आणि जो ओळखन ते समजा सुटला आणि जे नाही ओळखणार ते मात्र ह्याच्यात अडकणार आहे.
मग हा, ते बघा तुम्ही.
आणि ते काय अडकणार आहे त्याची गंमत बघा आता ह्याच्यात काय काय होणार आहे ती.
हम्म.
तर आपण बघूया पहिली सुरुवात कोणापासून करायची.
ज्याच्यावर राज्य आहे त्याची खरी गंमत आहे.
हां हां सुरुवात मम्मीपासून करायची का?
मम्मीपासून करू.
बरं धर तुझ्यापासून. तर आपण सुरुवात करूया आपण घरच्या होम मिनिस्टरपासून. हे होम मिनिस्टर आहेत आपल्या. तर आता आपण होम मिनिस्टरपासून
आणि तुम्ही ओळखायचं.
नाही नाही असं असं सुरू होणार ना. पहिली
तू तिला काय वाटलं माहितीये का, तुम्ही हे करणार आणि राज्य माझ्यावर येणार असं तिला वाटलेलं.
हा, असं तुला वाटलेलं का?
हा, तुम्ही करा आणि मम्मी राज्य
तर आता नाही नाही, आता तू पहिल्यांदा काय म्हणली?
असं असं की
नाही नाही, सुरुवात आता मम्मीपासूनच होणार. आता तू काय म्हणली की मम्मीपासून सुरुवात व्हायची. पहिल्यांदाच पोपट झालेला आहे तुझा आता, तर सुरुवात
तिला राज्यावर वाजत होता, पहिलं राज्य ति- तिच्यावरच येणार आहे. म्हणजे बरोबर सांगितलं नाही येणार आणि नाही सांगितलं बरोबर तर राज्य येणार. मग तू ठरव, लक लक बघू तुझं किती.
हा तर तर चला आपण आता आणखीन आता इथं आपण पावडर बघा थोडीशी आणखीन टाकून ठेवू आपण.
बाबोली भीती वाटते
हा तर
तुझा लक बघू हा, तुला साथ देतोय का. हम्म. तर करायचं का चालू?
तर आता तर आपण करूया आता पहिल्या स्टार्टिंग आपली सुरुवात आपल्या घरच्या होम मिनिस्टरपासून. तर आपल्या होम मिनिस्टर आहेत त्या पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपला जे शिक्का आहे म्हणजे रुपयाचा ठोकळा आहे ते आता छप्पा किंवा काटा काय पडतंय ती सौम्य ओळखणार. सौम्य सौम्याचं म्हणजे आपल्या होम मिनिस्टरचं झाल्याच्या नंतर सौम्याकडे तो थांबा, सौम्याकडे तो परत शिक्का जाणार आहे आणि मग त्यावेळेस मी ओळखणार आहे.
हम्म. हा.
आणि माझं ओळखून झालं की परत मी शिक्का उचलणार, म्हणजे असा एक रुपयाचा ठोकळा असा करून मग त्यावेळेस आपला होम मिनिस्टर ओळखणार.
हम्म.
श्राव्या तू खेळणार आहे का ह्याच्यात? तर श्राव्या नको म्हणते. श्राव्याला म्हणलं आता खेळ ना बाळा, तर ती म्हणली घाबरायला लागली. तिने पावडर बघितली की घाबरून गेली. ती लगेच सांगायला लागली मी ह्याच्यात घाबरती, मला नको. पण तिला काय खेळ आहे तेच माहीत नाही, म्हणून ती म्हणते मला नको, मी घाबरती ह्याच्यात. खेळते का तू?
मला पण भीती लय वाटायला लागली.
कारण की ह्या दोघींना खेळ माहितीच नाही काय नेमकं, तरी भिवून
हा हा नको म्हणते ती.
नाही.
बरं त्यांना सांग मित्रांना म्हणावं या खेळायला. हा
मी तर खेळत नाही म्हणा, तुम्हीच खेळा मन.
हा या म्हणावं खेळायला.
या खेळाय.
हा तर आणि पहिल्यापासून बोल ना.
मला तर लय भीती वाटते आता. आता काय येतंय माझ्यावर काय माहिती.
तर सौम्याचा घाबरायला लागली काय खेळ आहे ती. तर चला आपण लय उशीर न लावता हा
काय ह्याच्यात माहितीये का की ह्याच्यात लकचा चान्स घ्यायचा, ज्याचा जास्त जोरावर लक आहे ती वाचणार ह्याच्यात ना, असं आहे.
म्हणजे लक्षांश बघायचा आहे प्रत्येकाचा कसा लक्षांश आहे ते, आणि प्रत्येकावर वेळ ती येणारच आहे.
हा
तर बघू आपण.
हा
तर पहिल्यांदा सुरुवात करूया आपण. तर पहिल्यांदा आपला होम मिनिस्टर सुरुवात करा, करायची ना आता.
करायचे का? हम्म.
आणि ऐका आता असं करायचं नाही, तिने सांगितल्याच्या नंतर तो हात असा करचे ना असा करचे ना असं करायचं नाही.
हा हा
तो एकदा हात असा केला ना तर तसाच ठेवायचा आहे आपण.
असंच ठेवायचं. हम्म.
परत असा करायचं नाही.
असं नाही करायचं का?
आता तो परत शिक्का बघितलाय तिने, परत एकदा नवीन सौम्या लक्ष दे व्यवस्थित आणि व्यवस्थित सांग तुझा छप्पा किंवा काटा.
हा हा.
आणि चेटिंग करायची नाही, आपल्या प्रेक्षकांना दाखवायचं की बाबा काटा पडलाय का छप्पा पडलाय ते.
बरं बरं.
हां
काटा.
तर आता काय झालंय मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या होम मिनिस्टरने हे केलंय, छप्पा किंवा काट्यासाठी त्यांनी टॉस केलाय आणि सौम्यानी आता काय सांगितलंय तू, तर सौम्यानी
अबो. काटा.
काटा सांगितलंय.
काटा सांगितलाय. तर बघू आपण काय आलंय ती, तिथं प्रेक्षकांपुढे दाखवा काय आलंय ती, नीट दाखवा तिथं.
असं धरून दाखवत्या टर्न बघा.
हा, तर पहिल्यांदा सौम्याचा अंदाज चुकलेला आहे आणि छप्पा पडलेला आहे, तुम्ही बघितला असेल. तर सौम्याचा पहिल्यांदा पोपट झालता, अजून एकदा सौम्याचा पोपट झालेला आहे. आणि सौम्याचा पोपट काय होतोय ते बघा आता तुम्ही. तर सौम्या तो डोळे झाक, डोळे उघडायचे नाही, हा तोंड पण झाक,
दात बंद, हसायचं नाही तुला.
हा दात बंद, दात पुढे काढायचे नाहीत, नाही तर मन काय माहितीये का, ज्याच्या दात पुढे त्याला दोन बिस्किट पुढे, म्हणून दात काढायचं नाही, दात बंद कर, आहे का नाही. तर सौम्याने दात बंद केलेत फायनली. आणि आता हा
आणि दात बी काढू नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, डोळे उघडू नको.
हा हा डोळे उघडू नको, हा बंद कर. आता सौम्याचा पोपट अशा पद्धतीने झालाय. तर सौम्या थोडीशी पुढे ये आणि हा सौम्याचा पोपट असा झालाय. तर हे बघू शकता तुम्ही, बघा तुम्ही, सौम्याचा पोपट अशा पद्धतीने झालाय. तर चप्पा काठामध्ये आता सौम्याचं झालंय. आता तसं ठेवायचं, पुसायचं नाही अजिबात नाही. हा, तर आपण डोळ्यात पावडर जाऊ नये म्हणून आपण सौम्याचे डोळा आपण पुसून घेऊ.
गेलं.
हा हा,
तोंड घ्यावं द्या पुसून सगळं, घे तोंड पुसून सगळं.
तोंड नाही पुसायचं, आपल्या प्रेक्षकांना दाखवायचं पोपट झालेला. तर पुढचा शिक्का घे आता तू. तर आता शिक्का घेण्यासाठी आता आपण आणखी नवीन पावडर टाकू.
असं कर, डोळ्यात जाईन असं कर,
तर सौम्याचं माकड तयार झालंय. त्याच्यानंतर आता आता आपलं नशीब आजमावायचंय की माझं माकड होतंय का काय होतंय ते का, कारण आता रुपयाचा टॉस करण्याचा टायमिंग आता सौम्याकडे आलाय, ते रुपया सौम्याकडे पास होतंय. आणि आता सौम्या तो असं असं करून आता छप्पा काटा, तर मी ओळखणार आहे छप्पा.
असं जरा जरा असं असं कर आणि मग परत ते एका जागेत ठेवू.
हा हा कर जोरात जोरात कर जोरात.
असं असं कर जरा जरा, इकडून इकडून चांगलं असं असं करून घे.
हा हा
पप्पा नको, पटवायचं नाही पप्पाचं.
हा. तर आता सौम्याचं हे झालंय, आता मी बघू आता ओळखतोय का माझा पोपट होतोय ती.
सर असं कर, इकडं आण, इकडं आण. हा
तर आता माझा अंदाज आहे, बघू आपली सुरुवात काय होती ती. माझा अंदाज आहे हा छप्पा आहे.
हम्म.
हा उघडा, प्रेक्षकांना दाखवा काय छप्पा आहे.
छापाचे
मी वाचलो, वा वा वा, याला म्हणतात नशीब. कसं आहे, एकच नंबर मी वाचलो. आता त्याच्यानंतर आता आता मी ही करणार आहे छप्पा काटा आणि सुवर्ण ओळखणार आहे आपला होम मिनिस्टर काय होतंय ते.
वाची वारी मी काय होते काय माहित.
त्याच्यासाठी पावडर मी भरपूर टाकतो, आता भरपूर आणली आपण, काय काळजी करू नका. आता बघू आपण,
मला जास्त बी गोर व्हायचं नाही, झालं एवढंच.
बघा मी कसं दिसते आता बघा.
आता बघू आपल्या होम मिनिस्टरचं काय होतंय ती.
Cheating no cheating.
No cheating, no cheating.
हा
मी इकडे बघते.
वळका आता
काटा.
काटा ना.
हम्म.
बघा आता कॉम्प्युटर लॉक किया जाए. <laughs> सवाल सात करोड का है. ढेंटाळे काटा ना, तर लॉक केलं का?
काटा निघ बाबा. हा केलाय.
ओके,
हा.
काटाच निघला मित्रांनो. सुवर्णाचं पण नशीब चांगलं आहे, तर काहीचा पण काटा निघला. आता ही वाचली. परत आता आपण एकदा काय करू, आता परत एकदा हा हा
माझ्याकडे आलं आणि मी वाचले, हे पण वाचले, मी पण वाचले.
तर आमच्या दोघांचं नशीब जोरावर होतं, सौम्याचं नव्हतं. तर चला परत एकदा आम्ही पुन्हा दुसरा राऊंड घेतला.
सौम्या आता खरं खरं सांगा, नाही तर परत एकदा तुला गोरी करून आम्ही.
हा
अं, हम्म, छप्पा.
छप्पा. तर बघू आपण काय निघतंय आता. उघडा. परत एकदा काटा निघलाय सौम्याचा, परत एकदा पोपट झालाय आणि सौम्याला परत एकदा आपण गोळ असतोय आता. चला आता डोळे झाकायचं आणि तोंड मिटवायचं.
पॅक डोळे झाक, डोळे उघडून,
तर परत एकदा सौम्याचा वाननेर झालाय, वाननेर.
डोळे पुसून घेवा.
तर माकडाची बहीण दुसरा वाननेर झालाय परत एकदा. तर बघा याला म्हणतात असलं नशीब, फुटकं नशीब जे म्हणतात ना त्याला, ते असंच असतं बघा.
सौम्या आता पप्पाला तू हरव, पप्पाच असं करून टाका, असं चांगलं हलव, असं कर जरा, असं कर इकडे कर.
तर बघू आता आता आपलं नशीब.
हा
हा, असं हलव हलव.
हा हा चल मी इकडे बघतो, चल. यांना प्रेक्षकांना वाटण हे करतोय, चिटिंग करतोय. तर आपलं आता आता एकदा नशीब अजून बघू. आता आपलं नशीब काय म्हणतंय ती, छप्पा पडतोय का काटा पडतोय, आपलं तोंड पांढरे होतंय का कसं होतंय बघू आपण, वाननेर होतोय का माकाड होतोय.
हम्म
तर आता मी सांगतो, छप्पा अजून एकदा चल.
हा छप्पा ना.
हा काय येट, ह्याला म्हणतात नशीब.
आय, छापा झाला.
आता पुढचा माकड का वाननेर होते ते पुढचा बघू आपण आता. होम मिनिस्टर
आता थोडे आपण पावडर
ए थांब थांब थांब, नको टाकू.
हा टाका टाका. आणि आता आपण हे छप्पा काटा छप्पा काटा छप्पा काटा छप्पा काटा बोला.
हम्म. छापा.
छप्पा ना, कॉम्प्युटर लॉक किया जाय.
हा
उत्तरावर ठाम आहेत का तुम्ही तुमच्या? आहेत ना?
छापा.
छप्पा ना, काटा. या या ना असली मजा.
हा, चला.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, काटा आलेला आहे नो चिटिंग मध्ये. आणि नो चिटिंग हा तसं नसतंय, चिटिंग नाही, चिटिंग
हा मी तयार आहे. हा चला.
चिटिंग नाही.
अजिबात नाही.
चिटिंग अजिबात करायची नाही. हा, तोंड मिटायचं आणि डोळं झाकायचं.
पप्पाच्या टायमिंगला पप्पाला पकडत बनवलं.
हा, चला चला लवकर आता.
पहिली वेळ.
थांबा. हम्म.
याला म्हणतात असला मेकअप. दाखवा तिकडं आता. हात खाली, हात वरती घ्यायचा नाही, हात खाली दाखवायचा. बघा मित्रांनो, मी लग्न करून काळी बायको आणली होती, पण असली गोरी इतकी झाली ना, याला मेकअपचा कमाल म्हणतात, याला म्हणतात मेकअपचा कमाल. तर बघा मित्रांनो, कसा तुम्हाला गेम मध्ये मजा आला का नाही. तर आपण दोन राऊंड मध्येच आता संपवतोय, कारण का दोनच राऊंड घेणार होतो आपण.
नाही, तुमचा राहिला अजून.
नाही नाही नाही, पप्पाच्या टायमिंग.
बरं तिघ जण आहे म्हणून तीन राऊंड घ्यायचेत का?
हा,
हा नाही, पाच पाच पाच.
बरं चला ठीक आहे, तीन राऊंड तिघासाठी तीन राऊंड. चला चिटिंग नाही, चला. हा
राऊंड किती का ना सगळ्यांचे तोंड घोसायशिवाय तसं कसं?
तसं नाही, नशीब बी नशीब. हा चला, हा चला, हा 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 बरं चिटिंग नाही.
हा, तसं नसतं, नशीब नशीब नाही, चिटिंग नाही खेळायची. आम्हाला एवढं घोसाय तुम्हाला नको का?
हा हम्म वा का
काटा काटा काटा.
छप्पा. तर सौम्याचं नशीब खूपच खराब आहे, हे बघू शकता तुम्ही. हा छप्पा आलेला आहे आणि हे दर तुझ्या हातात काय रुपया, आणि हे परत एकदा तुझं तोंड ह्याच्यात गोळसाळाला आहे. <laughs> आणि चला उचल आता.
अगं चांगलं कर ना का जरा, असं चांगलं कर ना, हसव ना ते पप्पाला, असं कर चांगलं.
हा चल मी इकडे बघतो. बघा मित्रांनो, मी चिटिंग नाही ना काय नाही. चला इकडे बघतो. हा तर माणसानं चिटिंग करतो मी.
आणि इकडच्या हातात धर, असं इकडं धर, आता इकडं धर.
मला कुठं नीट.
वर का लवकर.
हम्म.
तर खेळामध्ये आपल्या रंगत आलेले आहे भरपूर. आणि आता दोनदा आपण छापा सांगितलेला आहे, तर ह्यावेळेस आपण आपला निर्णय बदलूया. आता निर्णय बदलला आपला निर्णय चुकतोय का बरोबर येतोय ती काही सांगता येत नाही. तर आपण ह्यावेळेस आपला निर्णय बदललेला आहे. दोन वेळेस आपण छप्पा टाकलेला आहे, सांगितलेला आहे, आणि आता आपण सांगतोय काटा. तर बघू आता आपलं नशीब काय म्हणतंय ती. तर काटाच आलेला आहे, ह्याला म्हणतात नशीब. आणि आपण निर्णय जो घेतो तो बरोबरच येतो, आहे का नाही बाळा?
अजून एक अजून एक अजून एक चार.
नाही नाही, तीनच राऊंड असतात. थांबा आता, हे तर माझ्याकडे आलेला आहे रुपया टाकायचा टायमिंग. <laughs> आणि आपण ह्याच्यामध्ये टाकूया पावडर. जरा पावडर खावा, म्हणजे संध्याकाळी जेवण खायची काय गरजच नाही, पावडरवरतीच खाऊन झोपा
अहो राहू द्या ना तुम्हाला पण जरा.
हिचा नंतर ना माझा.
तुम्ही आज. तर आता आपण घेतलाय रुपया हातात मित्रांनो, आणि बघूया यांचं तोंड परत एकदा बघण्यासारखं होतंय का कसं होतंय ती. <laughs> दोनदा तर झालं यांचं तोंड बघण्यासारखं.
नाही, माझं एकदा झालं, इथं दोनदा का तीनदा झालंय.
हा तुझं, हा मग आता हे दोनदा होतंय तुझं, पण काळजीच करू नको.
माझं पण तिसऱ्या चौथ्यांदा होतंय वाटतं आता.
ही आपण केलेला आहे टॉस. आणि आता सांगत्यात उत्तर काय आहे ते, छप्पा का काटा?
काटा.
काटा ना.
हा.
तर बघूया यांचं उत्तर चुकलंय का बरोबर आलंय.
आ, काटा काटा ढडंग ढडंग.
काटा उत्तर. तर मित्रांनो हा काटा आलाय आणि ह्यांचं नशीब जोरावर होतं.
आता मम्मी कडे द्या. हा धर.
आता ना टायमिंग आता समाप्त झालेला आहे.
नाही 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 नाही
नाही आता झालं आपले प्रत्येक.
टायमिंग समाप्त झालेला आहे, तर काय करा,
तर मित्रांनो तसं नाही तसं नाही, याला चिटिंग म्हणतात. चिटिंग खेळायचं नाही मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही ह्या गेममध्ये तुम्हाला मजा आली का नाही एवढं मला सांगा. आणि तुम्ही पण घरी हा खेळ खेळू शकता.
आम्ही हारलो.
ज कारण चला असू द्या, श्राव्या म्हणते तुमचं पण तोंड पांढरं करा. चिटिंग म्हणतात सगळी. तर असू द्या. तर मित्रांनो काय झालं होतं माहिती आहे का, बाहेर पडत होता भरपूर पाऊस. आज बऱ्याच दिवस झालं पाऊस नव्हता. पावसाची पण गरज आहे, कारण आता दुबार पेरणीची संकट निर्माण झालं आहे शेतकऱ्यांपाशी. हा विनोदाचा भाग बाजूला राहू द्या, पण शेतकऱ्यांवरती परत एकदा म्हणजे बियाणं पेरण्याची गर म्हणजे गरज निर्माण झाली, कारण पाऊसच नव्हता. आणि आज योगायोगाने आपल्या इथं पावसाला सुरुवात झाली. आणि पाऊस खरा खेड्यामध्ये जास्त पाहिजेत, सिटीमध्ये काय पावसाची गरज नसते, पण खेडेगावामध्ये पाऊस पडला पडलाच पाहिजे, कारण शेतकऱ्यांना खूप गरज असते पावसाची, बरोबर का? कारण पीक पाणी जे हे पिकतं हे खेडेगावातूनच पिकून शहरामध्ये विकायला गेलेलं असतं.
हम्म बरोबर.
खरी गरज खेड्यात आहे आणि पाऊस पडतोय शहरात, तर उलटं झालंय. तर असू द्या, आता आपल्या गावात पाऊस चालू झालाय. मग आपल्याला आता मुली काय म्हणल्या, आता आम्हाला काय घरात कर्मा नाही, तर बाहेर बाहेर खेळाय आहे का नाही श्राव, बाहेर पण खेळायला जायला जमा नाही, मग आपण घरातच काहीतरी खेळ खेळूया.
भूतावणी दिसती,
म्हणून मग म्हणलं मी एक आयडिया काढली, आपण काय करू, घरातली घरातच खेळायचं आहे ना, तर आपण काय करू, हा जो गेम आहे तो आपण घरामध्ये हा तर मग मी भूतावणे दिसते, तर घरातली घरात खेळ खेळण्यासाठी तुम्ही पण खेळू शकता हा गेम, आणि ह्याच्यामध्ये खूप मजा येते.
भूतावणी दिसती भूतावणी दिसती.
तर आम्ही खेळलो तसंच तुम्ही पण खेळा. तर चला बाय
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
श्रावू.
माझं ची तोंड
हां.
अयो माझं बी झालंय, माझं एकदा झालं पण.
माझं तोंड बघा कसं झालंय तुम्ही. आणि पप्पाचं पण बघा, पप्पा हरले नाही तरी मी केलंय त्यांचं पण तसं.